अहमदाबाद विमान अपघात. सविस्तर. अहमदाबादमध्ये काल दुपारी एअर इंडियाचे एक विमान कोसळले आणि या भीषण अपघातात दोनशे बेचाळीसपैकी दोनशे एक्केचाळीस जणांचा मृत्यू झाल्याची अधिकृत माहिती समोर आली आहे. ए आय एकशे एकाहत्तर ही फ्लाईट अहमदाबादहून लंडनकडे निघाली होती. विमान उड्डाण घेतल्यानंतर अवघ्या काही सेकंदातच तांत्रिक बिघाड झाल्याची प्राथमिक माहिती आहे आणि ते शहरातील डॉक्टर्स हॉस्टेलवर कोसळले. विमानात दोनशे तीस प्रवासी आणि बारा क्रूज मेंबर होते. या अपघातात केवळ एक प्रवासी, ब्रिटनमधील भारतीय वंशाचा चाळीस वर्षीय विश्वास कुमार रमेश जिवंत बचावला. सध्या त्याच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. विमानात सव्वा लाख लिटर इंधन असल्याने अपघाताच्या वेळी प्रचंड स्फोट झाला आणि मोठी आग लागली. गृहमंत्री अमित शाह यांनी सांगितले की, तापमान इतके जास्त होते की वाचण्याची शक्यता जवळपास नव्हती. या विमानातील प्रवाशांमध्ये एकशे एकोणसत्तर भारतीय, त्रेपन्न ब्रिटिश, सात पोर्तुगीज आणि एक कॅनेडियन नागरिक होता. दुर्घटनेनंतर दोन्ही ब्लॅक बॉक्स मिळाले असून अपघाताच्या कारणाचा तपास भारतीय आणि आंतरराष्ट्रीय विमान प्राधिकरणांनी सुरू केला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी, ब्रिटनचे पंतप्रधान आणि जगभरातील अनेक नेत्यांनी या घटनेबद्दल शोक व्यक्त केला आहे. ही घटना केवळ अपघात नाही, तर संपूर्ण प्रणालीवर प्रश्न उपस्थित करणारी आहे. LOKSamrat maharashtra न्यूज प्रशासनाकडे पारदर्शक तपास आणि जबाबदारावर कठोर कारवाईची मागणी करतो. अशाच काही अपडेटसाठी पाहत राहा LOKSamrat maharashtra न्यूज.